युवकांनी व्यवसायाच्या नवीन संधीचा मागोवा घेऊन आपलं करिअर घडवण्याचं आवाहन दिलीप पाटील यांनी वडूज, तालुका खटाव येथील आयोजित उद्घाटन कार्यक्रमात बोलताना केलं. आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगात संगणक ज्ञानाची नवनवीन क्षेत्र उदयास येत आहेत. यात रोजगार व व्यवसायाच्या नवनवीन संधी उपलब्ध आहेत. या संधीचा मागोवा घ्यावा तसेच आपलं करिअर घडवावं, असं आवाहन जागृत ग्राहक राजा संस्थेचे राज्य संघटक दिलीप पाटील यांनी केलंय. वडूज येथे जी टेक एन जैन एज्युकेशनच्या सॅपच्या संतोष इन्फोटेक या अधिकृत सेंटरच्या उद्घाटन समारंभात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी वडूज क्रिटिकेअर सेंटरचे मुख्य डायरेक्टर सुधीर शहा होते. श्री पाटील पुढे म्हणाले की ज्ञान हे दिल्या घेतल्याने वाढत असतं, म्हणून प्रत्येकाने ज्ञानार्थी बनून अद्ययावत ज्ञानाची कास धरली पाहिजे. त्यासाठी सॅपचं शिक्षण घेणं गरजेचं आहे. यावेळी संचालक प्राध्यापक संतोष चव्हाण यांनी सॅप कॉम्प्युटर कोर्सची माहिती दिली. सुधीर शहा, शिवसेना महिला आघाडी अध्यक्षा संगीता पवार, जी ए I T कॉम्प्युटरचे अजय खुसपे, ऑर्थो स्पेशलिस्ट डॉक्टर विवेकानंद माने यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमास ज्योतिषाचार्य अश्विन बोटे, माजी आर्मी ऑफिसर चंद्रहार लावंड, दस्त सल्लागार हेमंत घाडगे, हायटेक कॉम्प्युटरचे अर्जुन निकम, अक्षदा कॉम्प्युटरचे सचिन जाधव, येरळा समूहाचे प्रमुख धनंजय क्षीरसागर, शरद कदम, पत्रकार डॉक्टर विनोद खाडे, डॉक्टर कुंडलिक मांडवे, प्राध्यापक उत्तमराव पवार, अरुण बर्गे, शशिकांत गोडसे, माजी सरपंच प्रताप काटकर, बच्चाराम साबळे, दिलीप गुंठे, इंजिनियर पंकज धुमाळ, सागर म्हम्माने, पोलीस माजी अधिकारी साहेबराव जाधव, शिवकृपाचे मॅनेजर लावंड, अजित माळी, संदीप इंगळे, सुनील कांबळे, अमोल मदने, रवी पवार, डॉक्टर देविदास फडणीस, विनोद लोहार, मनोज माळी, ललिता स्वामी, डॉक्टर नूतन फडणीस, मनीषा कुलकर्णी, रुपाली चव्हाण, अस्मिता भेंडारे, संगीता कांबळे, अंजना माळी, प्राध्यापक रोहिणी बडवे, प्राध्यापक रवींद्र एल्मर, प्राध्यापक निवास मगार इत्यादी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व स्वागत प्राध्यापक नागनाथ स्वामी यांनी व आभार प्रदर्शन विद्याधर दादू कुलकर्णी यांनी केले. Bureau report, Lokrashtra news, Satara.